ज्याला वाटे उद्धार व्हावा त्याने संत बाळूमामांना गुरु करावा, ही भावना अखंड महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या राज्यातील भाविकांची आहे. श्री संत बाळूमामांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य गोरगरीब, उपेक्षित, वंचित, पीडित लोकांच्या कल्याणासाठी घालवलं. दरवर्षी श्री क्षेत्र आदमापूर येथे देशातून आणि परदेशातून करोडो भाविक श्री संत बाळूमामांच्या पवित्र दर्शनासाठी येत असतात. बाळूमामांच्या वरती करोडो लोकांची श्रद्धा आहे. आधुनिक काळातील श्री संत बाळूमामा अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम त्यांच्या मंदिराच्या माध्यमातून गावोगावी होत आहे. येणाऱ्या भाविकांची चांगली सोय व्हावी, देणगी देणाऱ्या लोकांच्या पैशाचं योग्य नियोजन व्हावं, योग्य वापर व्हावा, अशी समस्त भक्तांची मागणी आहे. आणि म्हणून राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंना भेटून मी काल विनंती केलेली आहे, करवीर निवासिनी महालक्ष्मी कायदा 2018 हा जो कायदा कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराच्या बाबत राज्य सरकारनं केला आहे किंवा पंढरपूरला श्री पांडुरंगाच्या मंदिराचा जो कायदा आहे, श्री शिर्डी देवस्थान साईबाबा यांचा जो कायदा आहे, तशा पद्धतीचा कायदा श्री संत बाळूमामा देवस्थान आदमापूर या मंदिराच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं करावा, की जेणेकरून हा कायदा केल्याच्या नंतर अत्यंत चांगली पारदर्शकता ही देवस्थानच्या कारभारामध्ये आणता येईल. श्री संत बाळूमामांना गुरुस्थानी मानणारी जी भक्त मंडळी आहे, जे मेंढपाळ आहेत, त्यांना या समितीवरती घेता येईल. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा किंवा इतर राज्यातील तमाम बाळूमामा भक्तांच्या वतीनं मी विनंती करतोय की तात्काळ हा कायदा श्री संत बाळूमामा देवस्थान समिती आदमापूरच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारनं लागू करावा.